हातकणंगले लोकसभा निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख यांनी आष्टा शहर, बावची जिल्हा परिषद मतदारसंघ व बागणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी बैठका घेऊन भाजपाचे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. यावेळी तिसरी बार मोदी सरकार असा निर्धार करून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना बहुमताने विजयी करून नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावे असं आवाहन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलं. तसेच महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र झटण्याचा कानमंत्रही दिला. यावेळी निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली अगली बार चारसो पार मोदी सरकार व महासत्तेचं स्वप्न साकार करण्यासाठी हातकणंगले मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून देण्यासाठी आम्ही यशस्वी होऊ असा विश्वास उपस्थित भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नामदार चंद्रकांत पाटील यांना दिला. यावेळी भाजपा प्रदेश किसान मोर्चाचे पृथ्वीराज पवार भैया, हातकणंगले लोकसभा निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख, सांगली जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शिंदेगट आनंदराव पवार, माजी मंत्री सदाभाऊ खोत, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, भाजपा तालुकाध्यक्ष निवास पाटील, प्रांजली अर्बन निधी बँकेचे चेअरमन अक्षय पाटील, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रवीण माने, भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सतीश बापट, आष्टा शहराध्यक्ष उदय कवठेकर, भाजपा कामगार मोर्चा प्रदेश सचिव अनुप वाडेकर, आष्टा शहर युवकाध्यक्ष अरबाज मुजावर, आष्टा शहर उपाध्यक्ष जयवंत खोत, शिवसेना आष्टा शहर अध्यक्ष वीर कुदळे, मनसेचे वाळवा तालुका अध्यक्ष सनी खराडे, प्रांजली अर्बन बँक निधी बँकेचे चेअरमन अक्षय पाटील, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, तालुका उपाध्यक्ष गजानन पाटील, वाळवा तालुका कोषाध्यक्ष रणजित माने, अल्पसंख्याक आघाडीचे वाहिद मुजावर, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अनिकेत पाटील, संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष विक्रांत गुरव, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, सर्वोदय साखर कारखान्याचे संचालक प्रकाश जाधव, नागावचे उपसरपंच रणजित मगर, चेअरमन संतोष जाधव, मिरजवाडीचे सरपंच जयश्री साळुंखे, कारंदवाडीच्या उपसरपंच रुपाली सावंत, सचिन लोंढे, भाजपाचे सरचिटणीस संदीप सावंत, शिगावचे माजी सरपंच उत्तम गावडे आदींसह अन्य प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इस्लामपूर प्रतिनिधी, मराठी S News.